आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी समता आश्रम शाळा उमदी येथे पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम प्रशिक्षण चालू असताना जत पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री शिवपुत्र म्हणूर साहेब भेट दिली असता त्यांना या प्रशिक्षणामधील गिरगाव, बोबलाद, बोरगी व उडगी या सर्व शिक्षिका वतीने त्यांना माननीय श्री विस्तार अधिकारी साहेब यांना सांगली जिल्हा आदर्श शिक्षक आप्पासाहेब सौदागर यांच्याकडून सत्कार करण्यात आला व बोरगी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय एम एस पाटील साहेब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन संदीप पाथरूट सर यांनी केले व अरविंद बिरादार, हनुमंत हत्तरकी, संतोष हणबरहट्टी, भीमाशंकर परीट, सदाशिव बडगेर, प्रशांत संकपाळ, मयूर चव्हाण, नानासो जाधव, उत्तम चव्हाण, जमदाडे सर आदी शिक्षक उपस्थित होते.
गुरुजी छडी नका मारुजी न लागते हातावरी. छडी नका मारुजी लागते हातावरी.
औंधाच ग वर्षा
औंधाच ग वरीस बाई मी सहाव गाठल ग.
औंधाच ग वरीस बाई सहाव गाठल ग.
औंधाच ग वरीस बाई मी सहाव गाठल ग.
औंधाच वरीस बाई मी सहा वर्ष गाठल ग.
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेमध्ये टाकलं ग.
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेमध्ये टाकलं ग.
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग.
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग.
आईची आठवण येते वरचे वरी.
रडू रडू येते वरचे वरी.
आईची आठवण हैराण करी.
आईची आठवण हैराण करी.
रडू येते वरच्या वरी.
रडू येते वरच्या वरी.
आईची आठवण हैराण करी.
आईची आठवण हैराण करी.
गुरुजी छडी नका मारुजी न लागते हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागते हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी न लागते हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागते हातावरी.
शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग.
शब्द वाचता वाचता माझे मान दुखू लागली ग.
अक्षर लिहिता लिहिता माझे बोटे दुखू लागली ग.
अक्षर वाचता वाचता माझे बोटे माझे लागले ग.
अक्षर लिहिले
तरी उलटे अक्षर लिहिले तरी
आरसा त्याला सुलटे करी.
आरसा त्याला सुलटे करी.
गुरुजी.
गुरुजी.
छडी नका मारुजीन लागते हातावरी.
छडी नका मारू लागते हातावरी.
गुरुजी.
गुरुजी.
छडी नका मारुजीन लागते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.